Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
चालकाचे नियंत्रण सुटल्याने एसटी बसचा अपघात. सातारा रहिमतपूर मार्गे वडूज बसचा अपघात, चालक वाहकासह चार जण जखमी. सातारा रहिमतपूर मार्गे वडूजकडे येणाऱ्या एसटी बसचा नायकवाडी फाट्याजवळ अपघात झाला. या अपघातात चालक भोसले व वाहक मान यांच्यासह चार प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. घटना घडल्यानंतर वडूज आगाराचे आगार प्रमुख प्रताप पाटील, वाहतूक निरीक्षक गणेश राऊत यांच्यासह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या अधिक माहितीनुसार गाडी क्रमांक एम एच अकरा डी एल ब्याण्णव साठ ही गाडी साताऱ्याहून साडेसहा वाजताच्या सुमारास रहिमतपूर मार्गे वडूजकडे येत होती. दरम्यान गाडी नायकाची वाडी येथे आल्यानंतर बस चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं बस रस्त्यालगत असणाऱ्या चरीत गेली. या अपघातात बस चालक श्री भोसले व वाहक श्री मान यांना दुखापत झाली, तर बसमध्ये प्रवास करणारे काही प्रवासी जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच आगार प्रमुख प्रताप पाटील, वाहतूक निरीक्षक गणेश राऊत यांच्यासह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. यामध्ये जखमी प्रवासी यांना येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर काही जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वाहतूक निरीक्षकांची धावपळ. सिद्धेश्वर कुरोली रस्त्याला झालेल्या अपघातात जखमींना रुग्णालयात नेण्यासाठी चांगलीच धावपळ उडाली होती. आपल्या कामाचा वेळ होऊन सुद्धा माणुसकीचं दर्शन त्यांच्या रूपाने भेटले. चालक व वाहक यांच्यासह प्रवाशांना तातडीनं रुग्णालयात नेण्यासाठी त्यांची धावपळ सुरू होती. त्यांच्या या प्रामाणिक कामकाजाबद्दल प्रवासी वर्गाने वाहतूक निरीक्षक गणेश राऊत यांच्यासह अधिकाऱ्यांबद्दल समाधान व्यक्त केलं. प्रतिनिधी आकाश यादव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.